नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तांदळापासून खीर कशी करायची ते बघणार आहोत. आता इथं मी दोन चमचे तांदूळ घेतले, ते धुवून घेतले तर वाळून घेतलेले तर आणि ते वाळून घेऊन आपण गॅस गरम गॅसवर पातेलं ठेवलं गरम कराय आणि त्याच्यात जे आपण तांदूळ घेतले होते का दोन, ते टाकून घे दोन चमचे ते टाकून घेतले आणि ते चांगलं बारीक गॅसवर हलवून घेतलं. त्याला आपल्याला सोनेरी रंग येऊस तर हलवायचं आहे बघा. सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं, पुढं करपून बिरपून त्याच्यामुळं ते बघा सगळीकडून हलवून घेतलं. त्याचा कलर बदलतो हळूहळू, फुलते ते तांदूळ. आणि मी आधी धुतलेले होते बरं का, तसे वापरले नाही तर. तर हे बघा कसे फुलले, तर कलरच बदलला का ना. आता हे काय केले, एका भांड्यात आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले ते. आपल्याला ते बारीक झाले का ते आबडधोबड वाटायचे, तसे एकदम बारीक पावडर पण नाही करायची त्याची आणि एकदम मोठे पण नाही ठेवायचे. आबडधोबड म्हणतात का त्या प्रकारे करायचं. आबडधोबड आबडधोबड केले आणि एक पातेलं ठेवलं, ज्यात भाजले होते का मी तांदूळ त्यातच ते त्याच्यामध्येच काय केलं, तूप टाकलं दोन तीन चमचे, तीन चमचे तूप टाकलं आणि त्यात काजू बदाम टाकून दिले. काजू बदाम आहेत का नाही कमी गॅसवर असे प हलवून घ्यायचेत आपल्याला, त्यात क करपते नाही तर ते सगळं हलवून घ्यायचं आपल्याला. ते परतलं का त्याच्यामध्ये जे आपण ह्याची पेस्ट करून घेतलं का ते मग बारीक तांदूळ ते टाकून घ्यायचे. ते पण त्याच्यात आपल्याला तुपात परतायचे. तर आपण असे भाजून तर घेतले होते, पण तुपात बघा त्याचं पण तुपात असं वेगळीच चव लागते, त्याच्यामुळे तुपात परतून घेतले. तर मी काय केलं, तुपात परतलेत बघा हे तांदूळ जे आपण आबडधोबड हे जे हे केलं मिक्सरमधून काढला होता ते ना टाकून ते बघा हे केले. ते जरा परतलं का ते काय भाजलेलं होतं त्याच्यामध्ये आता कमी गरम करून दूध ठेवलं होतं एका साईडला. आपल्याला फक्त दुधाची करायची आणि त्याच्यामध्ये मी ना दूध टाकलं, अर्धा लिटर दूध टाकलं बघा आणि सगळीकडून हलवून घेतलं घट पातळ. मी ह्याच्यात ह्याच्यात कसलाच पाण्याचा वापर नाही केलेला. एक अशी एक नंबर लागते ही खीर, खीर आहे ना लई भारी लागते. पुरीसोबत त्याच्यासोबत आपण खाऊ शकतो ती कशासोबत पण, आणि असे पण चमच्यानी छान लागते. मग हलवून घेतलं बघा सगळीकडून दूध टाकून घेतलं आणि <clears throat> दोन मिनटं उकळून दिली. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विलायची टाकायची. मी ह्याच्यात खोबरं पण खिसून टाकलं, पण पहिलं टाकलं ते दा सांगायचंच लक्ष नाही. आणि त्याच्यामध्ये विलायची पण टाकली एक चमचा आणि साखर टाकली बघा. जेवढं तुम्हाला गोड पाहिजे ना तेवढं तुमच्या चवीनुसार साखर टाकायची बघा. साखर टाकून हलवून घेतलं. विलायची पण टाकली होती एक चमचा.
जर तुम्हाला व्हिडिओ आला सबस्क्राईब करा, लाईक करा.
उकळून द्यायची कमी गॅसवर आणि बघा आपली खीर तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बघा ही आपली खीर तयार झाली आहे, एकदम घट्ट झाली. अशी दिसताना किती पातळ दिसत होती, पण ते तांदूळ आणि ते शिजले का एकदम घट्ट होते. जर तुम्हाला खीर आवडली तर व्हिडिओला लाईक करा.